सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मित्रांनो, Guruji Educational चालवल्या जाणाऱ्या विचारपुष्प या शृंखलेमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. इतिहास अभ्यासात बसण्यापेक्षा इतिहास घडवणे अधिक चांगले. पंडित जवाहरलाल नेहरू. विद्यार्थी स्वाभिमानी असला पाहिजे. तो न्यायाची चाड व अन्यायाची चीड बाळगणारा हवा. कर्मवीर भाऊराव पाटील. धनदौलतीच्या लालसेपोटी चांगुलपणाचा अपमान होऊ नये. साहिर लुधियानवी. माणसाने थोडा तरी परोपकार करावा. संत तुकाराम. समता, स्वातंत्र्य आणि सहानुभूती यानेच व्यक्तिमत्व विकास होतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मानवी जीवन नीतिनिरपेक्ष कधीच असू शकत नाही. त्याला नीतीचा पाया असायलाच पाहिजे. रवींद्रनाथ टागोर. गुलामगिरी प्रथम सोडून द्या. स्वामी विवेकानंद. तत्वाला तर्काने समजून घ्या, अनुभवाने समजून घ्या, नंतर त्याचा स्वीकार करा. महावीर. सहानुभूतीच्या हजार शब्दांपेक्षा मदतीचा एक हात अधिक श्रेष्ठ असतो. गाडगे बाबा. सामर्थ्य हा मनुष्याचा सर्वश्रेष्ठ गुण आहे. प्रेमचंद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा.